नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. संपत्तीची मानसिकता, पैशाचे खरे नियम.
हो, म्हणजे पैसा आणि आपले निर्णय हे सगळं तर्कवर आधारित असतं असं आपल्याला वाटतं, पण खरं तर भावनांचा खूप मोठा वाटा असतो, नाही का?
अगदी. आणि खरी संपत्ती म्हणजे काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपली चर्चा याच नावाच्या स्रोतातील काही निवडक भागांवर आधारित आहे.
तर सुरुवात एका गमतीशीर किंवा खरं तर विचार करायला लावणाऱ्या मुद्द्याने करूया का?
हो ना. म्हणजे बघा, काही लोक लॉटरीवर हजारो रुपये खर्च करतात, वर्षाला अगदी 30,000 वगैरे.
पण त्यांच्याकडे आपत्तीकालीन परिस्थितीत लागतील असे थोडे पैसेही बाजूला नसतात.
हेच तर. म्हणजे त्यांना असं वाटतं की लॉटरी लागली तरच आपली परिस्थिती सुधारेल. कष्ट करून पैसे मिळवण्यावरचा विश्वास कुठेतरी कमी झालेला दिसतो. यामागे काय मानसिकता असेल?
हे बघा, माणूस मुळात ना तार्किक कमी आणि भावनिक जास्त असतो. म्हणजे पैशाचे निर्णय घेताना मग तो कोणीही असो, भीती किंवा लोभ किंवा पटकन काहीतरी मिळवण्याची इच्छा.
या भावना जास्त प्रभावी ठरतात.
बरोबर. आणि निर्णय घेऊन झाल्यावर आपण त्याला तर्काचं कवच घालतो की नाही, हे बरोबरच होतं. पण गंमत म्हणजे आज योग्य वाटलेला निर्णय तो नंतर तसा वाटेलच असं नाही.
आणि याचमुळे आपण दिखाव्याला जास्त महत्त्व देतो का? म्हणजे स्रोत म्हणतो की खरी संपत्ती ती जी दिसत नाही.
अगदी. म्हणजे महागड्या गाड्या, मोठ्या सुट्ट्या हे लोकांना दिसतं.
पण त्यामागे किती कर्ज आहे, किती ताण आहे हे नाही दिसत. स्रोत तर म्हणतो की इतरांना इम्प्रेस करण्यासाठी खर्च करणं हा गरीब राहण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे.
खरंय. खरी संपत्ती म्हणजे ते स्वातंत्र्य की तुम्हाला जे हवं ते तुम्ही करू शकता, तुम्हाला पाहिजे तेव्हा, लोकांना दाखवण्यासाठी नाही.
आणि मग प्रत्येक गोष्टीची किंमत असते हा मुद्दा येतो, अगदी गुंतवणुकीत सुद्धा.
हो ना. म्हणजे बघा, तुम्ही 12 लाखांची कार घेता तेव्हा तुम्ही ती किंमत मोजता. तसंच गुंतवणुकीत समजा स्टॉक्समध्ये जास्त परतावा हवा असेल
तर मग बाजारातील चढ उतार स्वीकारण्याचा धोका पत्करावा लागतो, अभ्यास करावा लागतो. ती त्याची किंमत झाली.
अगदी. किंवा मग कमी धोका, कमी परतावा, जसं बँक डिपॉझिट, तिथे कमी परतावा स्वीकारणं ही किंमत झाली. आणि आता तर इंडेक्स फंडसारखे पर्याय पण आहेत.
हो, ज्या तुलनेने कमी खर्चात चांगला परतावा मिळण्याची शक्यता असते आणि सतत लक्ष ठेवायची गरज नसते.
बरोबर. पण निवड कोणतीही असो, किंमत चुकवावीच लागते, हे मोठ्या चित्रात बघायला हवं.
आणि हीच गोष्ट श्रीमंत राहण्याच्या मुद्द्याकडे नेते. म्हणजे श्रीमंत होण्यापेक्षा श्रीमंत राहणं जास्त कठीण आहे असं म्हणतात.
खरं आहे. त्यासाठी प्रचंड स्वयंशिस्त लागते. ज्यांनी सुरुवातीपासून बचत केली आहे, गुंतवणूक केली आहे, त्यांच्यात ती मानसिकता तयार झालेली असते.
बरोबर. अनेक जे स्वतःच्या हिमतीवर करोडपती झालेत तेही शिस्त कटाक्षाने पाळतात.
आणि ही शिस्त थेट बचतीशी जोडलेली आहे, कारण बचत तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याकडे नेते.
पगार कमी असला तरी बचत करणं शक्य आहे.
हो, स्रोत हेच सांगतो की वाचवलेला आणि गुंतवलेला प्रत्येक रुपया तो तुमच्या भविष्यातला वेळ आणि स्वातंत्र्य विकत घेतोय एका अर्थाने.
त्यामुळे प्रश्न हा आहे की आपण बचतीला किती महत्त्व देतो, किती प्राधान्य देतो.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे रोनाल्ड रीड यांचं. आठवतंय? एक सामान्य सफाई कामगार.
हो, सफाई कामगार आणि गॅस स्टेशन अटेंडंट.
पण किती शिस्तीने त्यांनी बचत केली आणि गुंतवणूक केली की मृत्यूपूर्वी त्यांच्याकडे जवळपास 8 दशलक्ष डॉलर्स म्हणजे 55 कोटी रुपये होते.
अविश्वसनीय. आणि या उलट रिचर्ड फुस्कोन, हार्वर्डमधनं शिकलेले मोठे अधिकारी.
ते दिवाळखोर झाले, कारण खर्च आणि कर्ज. यातून काय दिसतं तर पैशाचं ज्ञान असून उपयोग नाही, सवयी आणि संयम जास्त महत्वाचा आहे.
अगदी. म्हणून काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. म्हणजे आर्थिक निर्णय स्वतःसाठी घ्या, लोकांना दाखवण्यासाठी नाही.
बरोबर. आणि भविष्यात मिळेल या आशेवर आजच खर्च करू नका.
हो, आणि छोट्या छोट्या गोष्टींत आनंद शोधा. व्यायाम, वाचन यासाठी खूप पैसे नाही लागत. आपत्कालीन निधी, तो तर हवाच.
आणि चक्रवाढ व्याजाला त्याचं काम करू द्या. म्हणजे गुंतवणुकीवरच्या व्याजावर पण व्याज मिळत राहतं. त्यात उगाच ढवळाढवळ नको.
अगदी. साध्या गुंतवणूक योजना जसे इंडेक्स फंड चांगल्या असू शकतात.
भविष्याबद्दल आशावादी राहा पण.
पण अडचणी येऊ शकतात यासाठी तयार राहा.
बरोबर.
हो, सावधगिरी पण महत्वाची आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय, की आर्थिक यश हे तुम्ही किती कमावता किंवा किती क्लिष्ट योजना वापरता यावर अवलंबून नाहीये.
तर ते तुमच्या मानसिकतेवर, तुमच्या सवयींवर आणि तुम्ही पैशांशी कसं वागता यावर जास्त अवलंबून आहे.
म्हणजे पैसा सांभाळण्याची शिस्त महत्वाची.
अगदी. आणि स्रोत तर म्हणतो की खरी समस्या पैशांची कमतरता नसून आहे त्या पैशाचं व्यवस्थापन न करणं ही आहे. म्हणजे लहान रक्कम जरी असेल ती नीट सांभाळायला शिकणं हाच संपत्ती वाढवण्याचा पाया आहे.
अनेकदा लोकांना वाटतं की खूप पैसे आले की मग मॅनेजमेंट शिकू.
पण सत्य नेमकं उलटं आहे. त्यामुळे विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की आज आपल्याकडे जे काही आहे, मग ते कितीही कमी असो, त्याचं व्यवस्थापन आपण किती प्रभावीपणे करतो आहोत, कदाचित हेच आर्थिक स्वातंत्र्याकडे पहिलं पाऊल ठरू शकतं.